नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाकडून मागील काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. आता सरकारकडून आणखी महिलांसाठी दोन नवीन योजना सुरू होणार आहेत. पुढील 2 मिनिटात आपण या योजनांची माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर पहिली योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी स्वच्छ इंधन पुरवण्यावर भर देण्यात आलाय. LPG गॅसचा वापर सुरक्षित असल्याने या इंधनाच्या वापराला प्राधान्य दिले जाते. प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. या योजनेचा लाभ 52,16,112 कुटुंबांना होणार आहे. तथापि या योजनेचा शासन निर्णय अद्याप आलेला नाही. त्यामुळे कोणते लाभार्थी पात्र आहेत हे स्पष्ट नाही. GR आल्यानंतर अधिकृत माहिती उपलब्ध होईल. तर दुसरी महत्त्वाची योजना म्हणजे पिंक ई रिक्षा योजना. महिलांच्या स्वयंरोजगार निर्मितीसाठी पिंक ई रिक्षा योजना सुरू होणार आहे. या योजनेद्वारे महिलांना सुरक्षित प्रवास करता येणार आहे. पहिल्या टप्प्यात राज्यातील 17 शहरातील 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. यासाठी सरकारने 81 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. या योजनेचा GR सुद्धा लवकरच जाहीर होईल. अधिकृत माहिती उपलब्ध झाल्यानंतर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर त्वरित लेख पोस्ट केला जाईल. ताज्या अपडेटसाठी डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करून अधिक माहिती मिळवू शकता.